बाळा, ईशान्य भारताचे राज्य पाठ होत नाहीये, मग काळजी कशाला करतोस, मी आहे ना. तर मग बघ इकडे, बरोबर. तर बघ, ईशान्य भारतात एकूण किती राज्य आहे सर्वात आधी तर अरुणाचल प्रदेश, नागालँड, manipur, मिझोराम, त्रिपुरा, मेघालय, आसाम. एकूण किती आहे? 7 राज्य, बरोबर. यांनाच आपण काय नावाने ओळखतो? Seven sisters of North India, North East India, किंवा आपण काय म्हणतो त्यांना ईशान्य भारतातील 7 बहिणी. तर बघ, आज मॅपवर सुद्धा आपण ते एकदम आरामात पाठ करू. कसं? तर बघ, सर्वात वरती काय? अरुणाचल प्रदेश. सर्वात वरती काय? अरुणाचल प्रदेश. कधी तू विसरणार नाही असं पण, बरोबर. मग त्यानंतर बघा, हे 3 राज्य महत्वाचे. हे 3 राज्य जर तुला जमले तर इकडचे 3 राज्य काही तुझ्यासाठी विशेष नाही. तर बघ, हे कसे पाठ करायचे मग? नाग, मणी आणि मिझो. कसे पाठ करशील हे? नाग, मणी आणि मिझो. एक नाव मंत्र कायम जप लक्षात, कोणता? नागमणी मिझो. नागमणी मिझो म्हणजेच काय? नागालँड, manipur आणि मिझोराम. काय? नागालँड, manipur आणि मिझोराम, बरोबर. मग त्यानंतर इकडे कोण कोण उरलं बरं? एक हे, एक हे आणि एक हे. मग हे हे यांचे नाव काय? तर बघ, याचं नाव आहे त्रिपुरा, याचं नाव आहे मेघालय आणि याचं नाव आहे आसाम. काय काय बघ बरं परत, त्रिपुरा, मेघालय, आसाम. काय? त्रिपुरा, मेघालय, आसाम. बघ, सगळ्यात वरती कोण? अरुणाचल प्रदेश. इकडे कोण मग? नाग, मणी, मिझो. म्हणजेच कोण? नागालँड, manipur, मिझोराम. साईडलाच कोण येईल त्यांचं मग? त्रिपुरा, मेघालय, आसाम. काय? त्रिपुरा, मेघालय, आसाम. व्हिडिओ आवडला असेल, तसे ट्रिक आवडली असेल तर मित्रांनो तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.